समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिद्द व ध्यास यांच्या जोरावर आपल्या कर्तृत्वाने पत्रकारितेमध्ये आगळा वेगळा ठसा उमटवणारे, जनसामान्यांमध्ये मिसळून नेहमी हसतमुख असणारे मानवाधिकार संरक्षण संघटना पलूस तालुका सचिव व पत्रकार पंकज गाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक व्याख्याते संदीप कुडचीकर, अमरजीत राजवंत, विजय शिंदे, आशिष गायकवाड, मनोज चौगुले, क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत तसेच पंकज गाडे मित्र परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील सांस्कृतिक विभागाच्या वतीने पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून संपन्न करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर श्रीकांत चव्हाण यांनी शिक्षक हे पिढ्या घडवणारे महात्मे असतात असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे हे होते. यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एस एस पाटील, प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर श्रीकांत चव्हाण सर पुढे म्हणाले की भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संपूर्ण भारतभर पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन यांनी सन एकोणीसशे नऊ ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षे सतत शिक्षकाचे काम केले. त्यांना लेखन करणे आवडत असे, त्यातून त्यांची मते, विचार ते निर्भीडपणे मांडत होते. त्यांच्या लेखनाला एक वेगळी धार होती, म्हणूनच त्यांच्या लेखनातून सत्य मांडले जात होते. लेखनाबरोबर तत्वज्ञान हा त्यांचा आवडता विषय होता. तत्वज्ञानाबरोबर विविध नियतकालिकांमधून त्यांनी लेखन केले आहे. भारतीय तत्वज्ञान, धर्म, संस्कृती याबद्दलही त्यांनी सातत्याने लिखाण केले आहे. भारतामध्ये सर्वात आधी एकोणीसशे बासष्ट मध्ये शिक्षक दिन साजरा करण्यात आला. पाच ऑक्टोबरला जगातील अनेक देशात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. ज्या गुरूंनी विद्यार्थ्यांना ज्ञान दिले त्या सन्मानाप्रित्यर्थ हा दिवस साजरा केला जातो असे ते म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे सर म्हणाले की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी राष्ट्रपती पदाबरोबर शिक्षकी पेशामध्ये नावलौकिक मिळवला. एक शिक्षक देशातील अत्युच्च पदावर विराजमान होतो यापेक्षा आणखी कोणता पुरस्कार असू शकत नाही. त्यांनी तो मिळवला आहे. त्याबरोबर त्यांना धर्म, समाज, संस्कृती याबद्दल आस्था होती. त्यांनी त्यांच्या लेखनातून अनेक वैचारिक मतमतांतरे मांडली आहेत असे ते म्हणाले.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून आजचे शिक्षक अवंतिका स्वामी, साक्षी मोरे, जयस सूर्यवंशी, श्रेया मोरे, प्रतीक्षा कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. शिक्षक दिनानिमित्त प्राचार्य म्हणून अवंतिका स्वामी, ग्रंथपाल श्रेया मोरे, तर शिक्षक म्हणून श्वेता रांजणे, हेमा सुपनेकर, ऋतुजा जाधव, जयेश सूर्यवंशी, ऋतुजा मशाळे, वेदिका सूर्यवंशी, आरती टकले, श्रेया मोरे, प्रदीप ढेकळे, आकाश काळे, शरद शिंदे, दिव्या मोटकट्टे, प्रतिज्ञा माने, प्रतीक्षा कांबळे, दीक्षा वाघमारे, सानिया जमादार यांनी शिक्षकाची भूमिका पार पाडली. यावेळी मराठी विभागाचा माजी विद्यार्थी व सध्या भारतीय सैन्यामध्ये कार्यरत असणारे निलेश मोकाशी यांनी सर्व शिक्षकांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक कुमारी साक्षी मोरे हिने केले. पाहुण्यांचा परिचय दीक्षा वाघमारे हिने करून दिला. सूत्रसंचालन कुमारी हेमा सुपनेकर, कुमारी दिव्या मोटकट्टे यांनी केले, तर आभार श्वेता रांजणे हिने मांडले. या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचे स्थान अनन्यसाधारण आहे. दैवतापेक्षा श्रेष्ठ असे कोणी असेल तर ते माझे गुरु आहेत. मला घडवणाऱ्या वंदनीय गुरुजनांना सर्वप्रथम माझा प्रणाम.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी माझ्या गुरुवर्यांना वंदन करून मी माझ्या चार शब्दांना सुरुवात करीत आहे. आज तर मी हिस्ट्री हा सब्जेक्ट घेतलेला. हिस्ट्री तर का सिलेबसला नसलेला सब्जेक्ट किंवा मला किंवा आर्ट्सला सुद्धा जो टॉपिक नव्हता तो मी आज घेतलेला. त्यातून मी.
आठ हजार सहाशे तीन पुस्तकांच्या नोंदी, मुख्य रजिस्टर याच्या सर्व नोंदी पाहिल्या आणि तसेच सर्व नोंदी संगणकावर असणाऱ्या ई ग्रंथालय सॉफ्टवेअरमध्ये पाहावयास मिळाले. तसेच ग्रंथालयातील मासिके यांची नोंद नोंदी रजिस्टरमध्ये केलेल्या आढळून आल्या. प्राध्यापक व विद्यार्थी यांनी पुस्तकाची केलेली देवाणघेव देवाणघेवाण यांच्या नोंदी सुद्धा पाहिल्या. दिस नोंद.
घ्यावा त्याच्याबद्दलचं मत नाही, पण तुम्ही आहे ते कसं सादर करायचं एक लक्षात घ्या. जे मिळाले ते शरीर हे तुम्हाला पाहिजे तसं नसतंय, जे मिळाले तेच असतं आणि ते जे आहे ते मला मी कशा पद्धतीने प्रेझेंट करणार आहे या गोष्टी बऱ्याच आहेत. काजोल नटी तुम्हाला माहिती आहे, सिनेमा, हिंदी सिनेमामध्ये मी अगदी जवळून बघितले. मला वाटते महाबळेश्वरला शूटिंग चालू होतं आणि त्यांना ते लक्षात आलं. आम्ही कॉन्फरन्सवरून सगळी एकत्र शिक्षक येत होतो, गाडी केली आणि जरा महाबळेश्वर बघून सातारपर्यंत जायचं आणि पुन्हा बसने यायचं असं ठरलं.
त्या लोकांना वाटलं की त्यांच्या टीम मधले आम्ही आहोत, त्यामुळे आम्हाला बाहेर काढलं नाही. तर त्याच वेळी आमची चर्चा झाली की आमच्या खेडेगावातल्या मुली तिच्यापेक्षा अतिशय सुंदर. एक लक्षात घ्या, पण तिचा अभिनय जो आहे तो अभिनय मात्र कसा आहे, तिच्या पर्सनॅलिटीमध्ये तिनं केलेलं डेव्हलप. ते जे भाष्य असेल त्या तो जो भाग ते जे सादरीकरण आहे तो अतिशय उत्तम हा तिचा भाग. मेकअपनं आणि आता फोटोग्राफीनं कॅमेऱ्यानं आपलं ज्या ज्या गोष्टी असतात त्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काय करता येतात, सादरीकरण केलं जातं. ते फोटोग्राफीवाल्यांचं स्किल. म्हणून काही वेळा पेपरला आपले फोटो येतात बघा, ते त्याचं लेबल फार विशेष दिलं असतं. एखादा फोटो अशा पद्धतीनं तो टिपलेला असतो की ते स्किल लागते, कुठला मला फोटो काढायचा. म्हणून आपण मोबाईल वापरतो, फोटो काढतो, म्हणजे उगीच वाटतो म्हणून काढतो, तिथलं काढू नये. ह्या गोष्टीचं निरीक्षण तुम्ही जर केलं, म्हणजे मी अवंतिका का उदाहरण घेतलं, त्याने ते मान्य केलं की तुम्ही आम्ही सर्वजण त्या पद्धतीने एकत्रित आहेत. लक्षात घ्या, आमचे ॲडल्ट प्राचार्य, कारण तुम्ही जर कोणत्याही विषयातलं त्यांना जर विचारलं कधी, माझे माझं लक्षात घ्या, माझं ऑब्झर्वेशन तेवढ्या संगतीत असल्यामुळे कोणत्याही विषयाच्या बाबतीत कधीही तुम्ही त्यांना जर विचारलं, रात्री फोन केला तर त्याला तुम्हाला उत्तर मिळेल अशी भाषा. आणि ती डेव्हलप करायला त्यांना किती वेळ.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.